देवशयनी आषाढी एकादशीच्या निमित्ताने नाशिकच्या ग्रामदैवत श्री कालिका देवी माता मंदिरात जय हरी विठ्ठल या भक्तिगीतांच्या संगीतमय कार्यक्रमाने संपूर्ण परिसर भक्तिरसात न्हाऊन निघाला. सुप्रसिद्ध बासरी वादक व गायक राजेंद्र भदाने यांच्या सोज्वळ संगीत सादरीकरणाने हा भक्तिमय सोहळा अविस्मरणीय ठरला. कार्यक्रमाची सुरुवात प्रथम तुला वंदितो या मंत्रमुग्ध करणाऱ्या बासरी वादनाने झाली. आणि क्षणातच वातावरणात भक्तिभाव दरवळला. विठू माऊली तू माऊली जगाची, देव देव्हाऱ्यात नाही, श्याम तेरी बन्सी, विठ्ठल नामाची शाळा भरली, यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी यांसारखी अनेक सुमधुर भजने सादर करत उपस्थित भाविकांना विठ्ठलमय अनुभूती आली.
कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान.
मुखे म्हणा हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, पुण्याची गणना कोणा करी, पुण्याची गणना कोणा करी, कोणा करी रे देवाची.
देव माझा विठू सावळा, देव माझा विठू सावळा.
विठ्ठल नामाचा रेटा हो, विठ्ठल नामाचा रेटा हो, प्रेम भाव विठ्ठल आवडी प्रेम भाव.
पायी शिर्डीला, पायी शिर्डीला, पायी शिर्डीला येतो साईनाथा, पायी शिर्डीला येतो साईनाथा, तुम्ही दर्शन द्यावे आता, तुम्ही दर्शन द्यावे आता, तुम्ही दर्शन द्यावे आता.
या भक्तिमय संगीत सोहळ्याचा मे धरू तिहार ध्यान या भैरवी रागातील भक्तिगीताने समारोप झाला. संपूर्ण सभागृह भक्तिरसात नाहून निघाले होते. या भक्तिगीतांच्या पर्वात सुप्रसिद्ध गायक व बासरी वादक राजेंद्र भदाने, माऊली मुळे, अश्विनी सरदेशमुख, भाग्यश्री गायधनी, सीमा जाधव, दीपकजी चौधरी या नामवंत गायकांनी नाशिककरांना मंत्रमुग्ध केले. कार्यक्रमाचे उत्तम ध्वनी व प्रकाश संयोजन सुरेश कापरे यांनी केले. मंदिर संस्थांच्या वतीने सर्व कलाकारांचा मान्यवरांच्या हस्ते यथोचित सन्मान करण्यात आला. समारोपाच्या क्षणी गायक राजेंद्र भदाने व प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते श्री विठ्ठलाची आरती करत या संगीतमय कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या संगीत सोहळ्याला संस्थानचे अध्यक्ष केशवराव पाटील, सुभाष तळाजिया, राजेंद्र शेळके, दत्ता पाटील, नितीन लोणारी, पांडुरंग माढोरकर, सुरेंद्र पाटील, डॉक्टर प्रतापराव कोठावळे, किशोर कोठावळे, आबासाहेब पवार, संतोष कोठावळे, भरत पाटील, विशाल पवार तसेच मंदिराचे मुख्य पुजारी पुराणिक गुरुजी आदी मान्यवरांची उपस्थिती लाभली.